सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
पाणी आमच्या हक्काचं. सिडको प्रशासन, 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 सिडको प्रशासन. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
कळंबोली परिसरातील गंभीर होत चाललेल्या पाणी समस्येच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे सिडको भवनावर भव्य मोर्चा काढण्यात आला. अनेक दिवसांपासून नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत असल्याने संताप उसळलाय. सिडको प्रशासनाकडून वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आलाय. या मोर्चात सुदाम पाटील, हरीश केन्नी, बबनदादा पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते आणि महिला मंडळ उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान पाणी द्या, हक्काचं पाणी द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. नागरिकांनी सिडकोच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. मोर्चाचे आयोजन शांतताप्रेमी पद्धतीने करण्यात आले असले तरी प्रशासनाने आता तरी जागे होऊन पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला.
काल आमदार आले, खुर्ची इथं बसायला होती त्यांना. आज आम्ही लोक आले, जनता आली आहे सोबत, जनताचाही होता.
हो, काल
काल त्यांच्यासाठी आले, सोसायटी खुर्च्या बिर्च्या मांडून. आम्ही सगळे
पण इकडे बसायला तेवढी जागा
ना तेवढे पण असू दे ना.
सोसायटीला माझ्या सोसायटीत एका एका महिन्यात 4.5-4 लाखाचा पाण्याचा टँकर विकत घेतलेले लोकांनी. मग का पाण्याचा टँकर विकत घेत बसायचं का? टँकरला पाणी तुमच्या MBR मधूनच त्या टँकरला पाणी येतोय, ते काय वेगळीकडनं पाणी होत नाही. म्हणून टँकर लॉबी बंद झाली पाहिजे आणि प्रत्येक घरापर्यंत पाणी गेलं पाहिजे. यासाठी तुम्ही आज आम्हाला लेखी जर काही आश्वासन दिलं नाही तर इथून कुणीही जाणार नाही. आम्ही संविधानाच्या मार्गाने आज इथे ठिय्या आंदोलन करणार आहोत. कारण प्रत्येक सणाला तीच परिस्थिती झालेली आहे.
थांबा थांबा, बोलू द्या त्यांना. सर बोला.
मावशीला आणि त्यांना आजच्या आज पाणी द्या. तुम्ही कुठून पण द्या, लाईन जोडून द्या. भरपूर वेळा मागणी केली साहेबांनी, 10 वेळा.
बोला सर, बोला.
मागच्या आठवड्यामध्ये 7 आणि 8 तारखेला MBP आणि MIDCला पुरवठा खंडित झाल्यामुळे परिस्थिती जरा गंभीर झाली होती. पाणी आपल्याकडे दोन्ही सोर्सचं आलं नाही, डिस्टर्ब झाला होता, कंप्लेंट वाढल्या होत्या, बऱ्याच ठिकाणी पाणी गेलं नाही. पण त्यानंतर तिसऱ्या दिवशी पाणी सुरळीत झालं. आता बऱ्यापैकी लोकांना पाणी चाललं, कंप्लेंट कमी झाल्या. त्या पिरियडमध्ये आपण टँकर दिले. ठीक आहे, हा झाला एक. आता पाणी सुरळीत आहे, काही आहेत 5-10% कंप्लेंट आहे, ते आम्ही अटेंड करायचा प्रयत्न करतो आणि तो आज संध्याकाळपर्यंत सुरळीत होईल. आता प्रॉब्लेम वाढलेला आहे.
साहेब, पण ही कामं चालू होती तिथं पाणी कसं होतं? जिथं कामं चालू आहेत तिथं पाणी आहे तुमचा. आमच्या सोसायटीतली लोक तिथून पाणी आणायचे हंडे भरून. जिथं कामं चालू आहेत तुमची, बिल्डरांची कामं चालू आहेत तिथं पाणी आहे. तिथं कसं काय प्रॉब्लेम नव्हता? मग प्रॉब्लेम झाला तर सगळीकडे पाहिजे ना.
पाणी देऊ असं आंदोलन कळंबोलीमध्ये काढण्यात आलेलं आहे.
अहो, रोज हेच आम्ही समस्या मांडत झालोय, पण हे अधिकारी काय ऐकायला तयार नाही. लावला. अधिकाऱ्यांना आत बंद केले. पाणी देतो, देणार कुठून हा पण प्रश्न आहे, कारण इथे आवश्यक असणारा पाणी नाही. जो पाणी आहे, रोज नवीन बिल्डिंग बांधली जातो, त्याला कनेक्शन दिला जातो. महत्त्वाचं सांगायचं, सगळं पाणी आत्ता जो नवी मुंबईमध्ये होता तो सर्वात जास्त पाणी विमानतळाला गेलेलं आहे. त्यामुळे खारघर आपण आता बोंबललो तर 2 दिवस आपल्याला इथे पाणी येईल. आम्ही तलोज करावी मोर्चा काढला तर तिकडं पाणी येतो. या सगळ्या गोष्टी आहेत. पाणी सध्या तरी मिळणार नाही. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं 1 वर्षात आम्ही पाणी बाहेरून घेतो, 5 वर्षे लागतील लाईन टाकायला, तर पाणी कुठून देणार आहेत? ज्यांनी चोरून बिल्डरला पाणी दिला जातो टँकरच्या टँकर, आणि पियाला पाणी मिळत नाही. एवढी मोठी बांधकामं काउंटर चालू आहेत, त्यांना पाणी दिला जातो शेत, आणि हा पाणी चोरून दिला जातो. जर आहे तो पाणी व्यवस्थित जनतेला दिला तर पाण्याची काय हे होणार नाही हो.
आणि दिवाळीच्या दिवशी तुम्हाला टंचाई येते पाण्याची?
पाण्याची टंचाई येणारच आहे. विमानतळाला पाणी मोठा त्यावेळी तिकडे डायव्हर्ट केलेलं आहे. मग आता कधी कलबोलीला पाणी कमी होणार, कधी तलोजाला होणार, कधी खारघरला होणार, ते बॅलन्स करायला बघतात. आता त्यांनी सांगितलं का आम्ही पाणी बाहेरून आणतो, 1 वर्ष देईल. 1 वर्षात लाईन पडेल का? 5 वर्ष लागेल लाईन करायला. त्यामुळे हे चोरून पाणी दिला जातो बिल्डर लाईनला, बांधकाम व्यवसायाला तो बंद झाला. अधिकाऱ्याला मी तेच सांगितलं, ते तुम्ही बंद करा. दिवाळी तर आमच्या लोकांची सुखाची होऊ द्या, आनंदाची होऊ द्या, तेव्हा तरी पाणी द्या. त्यांनी तो आता कबूल केलं, आम्ही करतो, अशी तक्रार येणार नाही.
बाबा, काय काय झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये पावसामुळे अतिवृष्टी झालेली आहे आणि मोठे सगळे धरण देखील पाण्याने भरले, धरण भरून फुटलेले आहेत आणि नागरिकांचे किंवा रहिवाशांचे घरं वाहून गेलेले, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य वाहून गेलेलं आहे. आणि एकीकडे आपल्या महाराष्ट्रातच मुंबई या ठिकाणी विकसित शहरामध्ये पाण्यासाठी आंदोलन करायला लागतं.
अहो, निसर्ग पाणी देतो, पाणी साठवणार कुठे? त्यासाठी पूर्तताच नाही. आम्ही सांगत होतो खारघरच्या तिथला धरण साफ करा, तो खोदा, तिथे खर्च करा, तिथे पाणी साठवा, तो इथल्या भागाला मिळेल. ते सिडको करत नाही. आणि आत्ता कर्जतून पाणी, आता पाणी कुठून येतं आपल्याला? मोरब्या डॅमवरून. आता आणायचा प्रयत्न करतात कर्जतमधून. दुसरा पाणी येतो आपल्याला पेणमधून. आणि आपल्या इथे एवढी मोठी मुंबई वाढत असताना आपल्या इथे पाण्याचा साठा करण्यासाठी या सिडकोनी किंवा महापालिकेने डॅम ठेवलेला नाही. पाणीच मुलात नाही तर देणार कुठून?
आतनं काय
आता तुम्ही प्रश्न विचारला का पाऊस एवढा पडतो पण तो साठा तर करायला पाहिजे, ठेवायला तर जागा पाहिजे. तोच पाणी एवढा पडलेला जो वाया जातो तो कुठेतरी साठवाचं साधन केलेला पाहिजे. ही नवीन वसाहत उभं करताना याचं नियोजन सिडकोनी केलेलं नाही.
दादा, एक अजून एक प्रश्न आहे की बाबा पनवेल महानगरपालिके परिसरामध्ये पनवेल विधानसभेमध्ये गेली 10 ते 15 वर्ष आमदार प्रशांत दादा ठाकूर आहेत आणि त्यांनी तिच्या लोकांसाठी
अहो इथे आमदार काय, महाराष्ट्रात त्यांची सत्ता आहे, देशात त्यांची सत्ता आहे, त्यांनी ते नियोजन करायला लावायला पाहिजे ना.
मालकीचं धरण नाही आहे.
पाण्याचा प्रश्न आज नाही निर्माण झाला, सारखा निर्माण होतो. त्याचं मेन पाणी देणार कुठून, त्याचं नियोजनच नाही. तुम्ही आता दोन दोन वेळा बोलता पाणी एवढा पडतो, पण तो थांबवला पाहिजे ना, कुठेतरी साचला पाहिजे ना, तरच पाणी मिळेल ना. तर याच्या पुढे खाडीतनं पाणी तुम्हाला आंघोलीला शुद्धीकरण घ्यायला लागेल.
आता तुम्ही सांगितलं की खरंच आतमध्ये कुठं बिल्डर लाईनला लॉबीला पाणी दिलं जातं नाही.
जातं ना, त्यांची बांधकामं रात्रंदिवस कशी चालतात, लोकांना पियाला पाणी मिळत नाही. बांधकाम कुठला पाण्याविना बंद झालाय का? नाही झाला. पाणी इथलाच आहे ना, तो कुठून तरी चोरलाच जातो ना.